नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? चुकारकाम या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज एक चुकारकाम करणार आहे, ते म्हणजे शेअरिंग. माझे विचार तुमच्याशी शेअर करणार आहे. तसंही मी कधी कधी करत असतेच, पण आज जरा वेगळंच. सर्व स्त्रियांचा गप्पा हा आवडीचा विषय असतो. तऱ्हेतऱ्हेच्या गप्पा असतात. खाऊ पिऊ नाऊ काऊ माऊ राहू, हो की नाही? समजलं ना? इतके भरमसाठ विषय असतात गप्पांचे की त्या गप्पांमधून अनेक गोष्टी एकमेकींना शेअर केल्या जातात. माहीत असलेल्या गोष्टी सांगितल्या जातात, माहीत नसलेल्या गोष्टी जाणून घेतल्या जातात. इतकी माहितीची देवाणघेवाण होते गप्पांमधून, कम्प्युटरपेक्षाही जास्त. <laughs> पण तरीही स्त्रिया गप्पा मारत बसल्या म्हणजे त्या इतरांच्या मते चुकारकाम करत आहेत असाच समज होतो. तर चुकारकाम म्हणजे नेमका अर्थ काय हा आता तुमच्या डोक्यात झिरपत जायला लागला असेल हळूहळू. आपण स्त्रिया सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत कामच करत असतो. मी सर्व स्त्रियांबद्दल बोलतेय, गृहिणी आणि नोकरी करणारी स्त्री. चहा करणं, पाण्याची सोय, जेवण बनवणं, घर स्वच्छ ठेवणं, कपडे भांडी यांचा पसारा आवरणं, वेगवेगळी बिलं सांभाळणं, आजारपण स्वतःचं इतरांचं, पाहुणे रावळे आणि शिवाय बाहेरची कामं. कोण करतं आपल्याशिवाय एवढं सगळं? घरातले पुरुष त्यांची नोकरी आणि डागडुजीची व बाहेरची कामे हे सर्व सांभाळतात. नव्वद टक्के पुरुष तरी हेच सगळं करतात. मान्य आहे, त्या सगळ्यासाठी पैसेच मोजावे लागतात, पण या व्यतिरिक्त त्यांनी घरात लक्ष नाही दिलं तरी त्यांना काही बिघडत नसतं. अगदी दहा टक्के पुरुष असे असतील की ते घरातल्या आतील गोष्टींमध्ये स्वतःहून लक्ष घालत असतील. पण स्त्रियांमध्ये हे प्रमाण पूर्ण उलट आहे असं म्हणलं तर चुकीचं बिलकुल ठरणार नाही. आश्चर्य म्हणजे या काळातही पूर्वी साधनं आणि सोयी नव्हत्या म्हणून स्त्रिया जास्त बिझी असायच्या. आता साधनं आणि सोयी जरी असल्या तरी नोकरी किंवा स्वतःचा छोटासा बिझनेस आणि घर या निमित्तानं जास्त बिझी असतात. आपण स्त्रियांनी ही ॲडजस्टमेंट पण केली आणि डेव्हलपमेंट देखील. आपण आपल्याला काळानुरूप बदलत गेलो आहे. आपली बेसिक कामे जी असतात ती साधनं आणि सोयींमुळे सोपी तर झालीत, पण आपण ती सोडलेली देखील नाहीत. ते सगळं सांभाळून आपण एखादी एक्स्ट्राची कामं करायला लागलो आहोत. आपणही टेक्नॉलॉजी आत्मसात केली आहे आणि तीही सराईतपणे आपण हाताळत आहोत. आपण स्त्रिया आणि आपल्यात झालेला आमूलाग्र, हाच शब्द योग्य आहे, तर आपल्यात झालेला आमूलाग्र बदल मागच्या पिढीच्या लोकांना आणि आत्ताच्या पुरुषांना आश्चर्यचकित करणारा असला तरी स्त्रिया आणि स्त्रियांची कामं असंच वर्गीकरण केलं जातं. ज्या स्त्रिया नोकरी करतात त्यांनी घरातली कामं करण्यासाठी मेड ठेवली असेल, पण ती ठराविक कामांसाठीच ना. बाकीची कामं काय कमी असतात काय? तीसुद्धा नोकरी सांभाळून रेग्युलर करावी लागतातच, बघावी लागतातच. आणि त्या स्त्रीने लक्ष नाही दिलं तर ती कामं तशीच रेंगाळत देखील राहतात खूप वेळा. म्हणजेच स्त्री बाहेर नोकरी जरी करत असली तरी तिला घरातल्या कामात स्वतःहून लक्ष घालावं लागतं, गृहिणी बनावंच लागतं. काही स्त्रिया मेडही न ठेवता नोकरी आणि घर दोन्ही सांभाळत असतात. यात त्यांची धावपळ, पळापळ, तारांबळ काय उडत असते आणि त्या कसं सांभाळतात सगळं हे त्यांचं त्यांनाच माहीत.
आणि बाकी राहिल्या त्या twenty four hour home maker. उठल्यापासून बारीक सारीक, छोटी मोठी, महत्त्वाची, वरवरची, स्वतःची, इतरांची, घरातली, बाहेरची, रोजची, आठवड्याची आणि महिन्याची अशी तऱ्हेतऱ्हेची कामं चालूच असतात ते रात्री झोपेपर्यंत. आपण स्त्रिया वेगवेगळ्या प्रकारची कामे करतो. अशी कामे जी रोज करणं जरुरीच असतं, अशी कामे जी आपल्याशिवाय घरातलं इतर दुसरं कोणी करतच नाही, अशी कामे ज्यात आपला स्वतःचा खूप वेळ जातो. आपण अशी कामे करतो ज्याचा मोबदला मिळण्याची आपण अपेक्षाही ठेवू शकत नाही. अशी कामे ज्यात आपल्याला स्वतःचा आनंदही मिळतो, पण अशी कामे जी आपण फक्त इतरांसाठीच करतो. अशी कामे जी आपण आपली जबाबदारी, कर्तव्य समजतो आणि अशीही कामे जी केल्याने दिवसाला वेगळे पैसे मिळत नाही. हीच सगळी कामे नोकरी करणाऱ्या आणि न करणाऱ्या स्त्रिया करतात, ती इतरांच्या दृष्टीने क्षुल्लक असतात. स्वतःच्या मुलाबरोबर वेळ घालवणं, त्याची काळजी घेणं हे इतरांच्या नजरेत फालतू काम आहे, कारण ते काम करण्यात वेळ घालून पैसे मिळत नसतात. स्वतःचे छंद जोपासणं हेही वेळखाऊ काम समजलं जातं, कारण ते करत बसल्यामुळे इतर कामांना उशीर होऊ शकतो. तरीही खूप जणी छंद जोपासत सगळं सांभाळून राहतात. त्यांची तारेवरची कसरत होत असेलही. वाचन या छंदाबद्दल तुमचं काय मत आहे? कामे जी इतर लोकांच्या मते क्षुल्लक, फालतू असतात आणि स्त्रियांच्या मते, स्त्रीच्या मते गरजेची असतात, अशा सर्व कामांना मी एकत्रितपणे चुकारकाम म्हणते. स्त्रिया जेवण करतात, कपडे भांडी धुतात, घर साफ ठेवतात, आजारपण झेलतात, शॉपिंग करतात, गप्पा मारतात, खातात, फिरतात, भांडतात, छंद जोपासतात आणि नोकरीही करतात. येस, स्त्रिया आपल्या आयुष्याचा वेळ असा सगळा घालवतात आणि हेच जर इतरांच्या मते चुकार, फालतू काम असेल तर हो, आम्ही सर्व स्त्रिया चुकार काम करतो. माझे विचार पटले असतील तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आपल्या ओळखीतल्या स्त्रियांना हे विचार सांगण्यासाठी व्हिडिओ त्यांना शेअर करा. तुमचे विचार काय आहेत ते कमेंट करून सांगा. असेच वेगवेगळे विषय हाताळण्यासाठी चुकारकाम या माझ्या यूट्यूब चॅनलला भेट द्या. हा व्हिडिओ इथेच संपवते. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये काहीतरी नवीन विषयासह. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.